Welcome back to my channel. मी धनश्री तुमचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका टॉपिकसोबत. मागील दोन ते तीन व्हिडिओपासून मी सारखं ग्राफिक डिझायनर ग्राफिक डिझायनर, पण ग्राफिक डिझायनर नेमका असतं तरी काय आणि ते तुम्ही कसं शिकू शकता ते पण फ्रीमध्ये. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला ग्राफिक डिझायनर शिकण्यापासून ॲपपासून मी सर्व काही सांगणार आहे आणि लास्टला हे सांगणार आहे की तुम्ही हे सर्व फ्रीमध्ये शिकून अर्निंग कशी करू शकता. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा माझ्या मैत्रिणींनो, ग्राफिक डिझायनिंग म्हणजे काय, जे पण आपण बघत असतो, म्हणजे आता मी तुम्हाला इथे एक टेक्स्ट देणार आहे आणि इथे मी एक इमेज देणार आहे. तर त्यातून तुम्हाला सर्वात जास्त अट्रॅक्टिव्ह काय वाटतं, टेक्स्ट की इमेज? Obviously image. तर हेच असतं ग्राफिक डिझायनिंग. म्हणजेच छोट्या छोट्या शब्दांना जोडलं तरी त्यापासून बनतं इमेज, इमेज, कलर्स, फॉन्ट्स आणि असं अट्रॅक्टिव्ह जे आपण क्रिएट करतो त्याला बोललं जातं ग्राफिक डिझाईन. ओके, तर आता मी काही पॉईंट्स तुमच्यासाठी काढलेले आहेत आणि ते मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. ठीक आहे, तर पहिले तर ग्राफिक डिझायनर का? ग्राफिक डिझाईन बघा आता ट्वेंटी फाय पर्सेंट त्याची ग्रोथ ही वाढलेली आहे आणि येणाऱ्या वर्षात दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसमध्ये ग्राफिक डिझायनर हे खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. कारण म्हणजे प्रत्येकाला आपलं प्रमोशन कर करायचं असतं, प्रत्येक व्यक्ती हा दिवसेंदिवस वाढत आहे, बरोबर? आणि प्रत्येकाला हे प्रमोशन आपलं व्हिज्युअल फॉर्ममध्येच करायचं असतं, कोणालाही असं टेक्स्ट वगैरे नाही, प्रत्येकाला बॅनर लावायचं आहे. आजकाल बघा तुम्ही एक छोटं जरी फंक्शन असलं तरी त्यांना काय हवं असतं तर मोठा बॅनर लावायचा असतो. त्यालाच म्हणतात मैत्रिणींनो ग्राफिक डिझायनिंग. आणि यामध्ये खूप स्कोप आहे, आता खूप याची डिमांड ही वाढलेली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग म्हणजे काय, त्याचे स्कोप, फ्री आणि पेड ॲप्स, त्यानंतर तुम्ही कसं शिकू शकता फ्रीमध्ये आणि अर्निंग जास्तीत जास्त कशी करू शकता, हे सर्व पॉईंट्स मी कवर करणार आहे. चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिलं म्हणजे की ग्राफिक डिझायनिंग म्हणजे काय हे तर मी तुम्हाला सांगितलं, त्याचा स्कोप ते पण मी तुम्हाला सांगितलं. आता आपण बघूया की त्याच्यासाठी स्किल्स काय काय रिक्वायर्ड आहेत. ठीक आहे, आता बघा असं नाही आहे की हा पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला आणि तुमच्यामध्ये पूर्णचे पूर्ण स्किल्स आले, ठीक आहे, असं तर होणार नाही. त्यामुळे तुम्ही हळूहळू स्किल्स इम्प्रूव्ह करा. पण मी जे स्किल्स सांगणार आहेत त्याच्यातून एक ते दोन स्किल्स तुमच्यामध्ये असतील तरच आणि तरच तुम्ही ग्राफिक डिझायनिंग हे स्टार्ट करा. ठीक आहे, तर पहिला जो स्किल आहे ते म्हणजे की कलर थिअरी. आता बघा प्रत्येक बॅकग्राऊंड कोणतं ठेवायचं किंवा प्रत्येक जे इमेज तुम्हाला बनवायचं आहे इन बघा आता फॉर एक्झाम्पल मला एखादं पोस्टर बनवायचं आहे तर पहिलं स्किल ते म्हणजे मला कलर थिअरी, म्हणजे मी कोणते कलर बॅकग्राऊंडला कोणते ठेवू आणि फ्रंटला कोणते ठेवू किंवा माझं इमेज असेल तर मी कोणते कलर ठेवू. त्यानंतर सेकंड पॉईंट तो म्हणजे अलाइनमेंट, म्हणजे टेक्स्ट मोठे ठेवायचे, छोटे ठेवायचे की कोणत्या प्रकारामध्ये ठेवायचे ते त्याच्यामध्ये येतं. त्याच्यानंतर फॉन्ट साईज कोणती असते, इमेज सिलेक्शन हे पण खूप महत्त्वाचं असतं. डिझाईन प्रिन्सिपल आणि अटेन्शन टू डिटेल, म्हणजे तुम्ही कोणत्या बारीक गोष्टी त्यामध्ये टाकत आहात की लोकं त्याला अट्रॅक्ट करतील आणि त्यांचं सेल असेल किंवा जे पण काही असेल ते पर्पज वगैरे ते पूर्ण होईल. तर ह्या सर्व स्किल्स तुमच्यामध्ये पाहिजेत, पण कधी जेव्हा तुम्ही प्रोफेशनल ग्राफिक डिझायनर बनता तेव्हा. पण असं नका विचार करू की आज मी ग्राफिक डिझायनरचा कोर्स केला आहे तर म्हणजे हे सर्व स्किल्स माझ्यामध्ये पाहिजे, असं कोणामध्येच होणार नाही. ते हळूहळू प्रॅक्टिस बाय प्रॅक्टिस ते वाढत जाणार, पण ते तुमच्यामध्ये तेवढी इच्छा असायला पाहिजे की ते स्किल्स माझ्यामध्ये इम्प्रूव्ह होतील. नक्कीच ते प्रॅक्टिसने वाढत जातात. आता आपण डिस्कस करूया की तुम्हाला फ्रीमध्ये कोणत्या ॲपमधून तुम्ही ग्राफिक डिझायनिंगची प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, पहिला जो ॲप आहे तो सर्वांचा आवडता आहे, तो म्हणजे कॅनवा. आता कॅनवामधून तुम्ही तर कॅनवा या ॲपमधून तुम्ही सर्व प्रकारचं जे बनतात पोस्टर्स बनतात त्याची प्रॅक्टिस करू शकता. थंबनेल, इंस्टाग्राम पोस्टिंग सर्वांची प्रॅक्टिस तुम्ही कॅनवा ॲपमधून करू शकता आणि हा ॲप एकदम फ्री आहे. तुम्हाला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे सबस्क्रिप्शन घेण्याची गरज नाही आहे. सेकंड ॲप आहे तो म्हणजे ॲडॉब स्पार्क. आता ॲडॉब स्पार्क नावाचा जो ॲप आहे तो सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये आहे, कॅनवासारखाच तो वर्क करतो. त्यानंतर मैत्रिणींनो तिसरा जो ॲप आहे तो आहे फोटोपी. म्हणजे बघा, फोटोपी या ॲपमधून तुम्ही सेम कॅनवासारखे पोस्टर्सची प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, लगेच तुम्हाला कस्टमर्स येणार नाहीत, क्लायंट येणार नाहीत, पण तुम्ही ॲटलिस्ट त्यातून प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये परफेक्ट होणार. तर या ॲपमधून सुद्धा तुम्हाला फ्रीमध्येच आहे, कोणत्याही प्रकारचं सबस्क्रिप्शन या ॲपला सुद्धा नाही आहे फोटोपीला. तर तीन ॲप, कॅनवा, ॲडोबी स्पार्क आणि फोटोपी, हे झाले फ्रीवाले. आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही एकदा प्रॅक्टिस झाली, शिकलात सर्व काही ग्राफिक डिझायनिंग वगैरे, त्यानंतर तुम्हाला जर पेड ॲपची गरज पडेल तर पेड ॲप कोणते, तर फोटोशॉप हे पेड ॲप आहे. फोटोशॉप कॅनवा वगैरे सारखं ॲडव्हान्समध्ये वर्क करतं जास्त, पण फोटोशॉप हे पेडमधलं आहे. त्यानंतर बरेच असे आहे कोरल ड्रॉ वगैरे, कोरल ड्रॉ पण आहे. तर पण आता आपण पेडबद्दल नाही, आता तुम्ही आधी काय करा की फ्रीमध्ये फ्रीमध्ये शिका. ठीक आहे, त्यानंतर हे ॲप्स सांगितले. आता तुम्ही शिकणार कसं, मी ॲप्स पण सांगितले, ग्राफिक डिझायनिंग म्हणजे काय हे पण सांगितलं, पण आता तुम्ही हे सर्व शिकणार कुठे? तर बघा, आजकाल यूट्यूबला यूट्यूबला सर्व काही अवेलेबल आहे, तर त्यामुळे तुम्ही फक्त टाका ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स, तो तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, पण त्यामध्ये जे पण तुम्हाला सांगतील ते तुम्ही प्रॅक्टिस डे टू डे करा.
म्हणजे तेवढेच तुम्ही त्यामध्ये परफेक्ट होणार. असं नाही आहे की फक्त कोर्स बघितला, कारण ही जी स्किल आहे ती बघून तुम्हाला येणार नाही, त्याला तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करणार तरच तुम्हाला येणार. जर तुम्ही प्रॅक्टिस नाही केली तर काहीच नाही येणार. त्यामुळे प्रॅक्टिस नक्की करा. त्यानंतर मी तुम्हाला सांगेन, जर तुम्हाला पेड कोर्सेस करायचे जर तुम्हाला पेड कोर्सेस करायचे असतील तर मॅक अरेना, मॅक आहे आणि अरेना आहे, दोन वेगवेगळे कोर्सेस आहेत, तर ते तुम्ही करू शकता. किंवा यूट्यूबवर बरेच कोर्स आहेत जे शिकवतात खरं तर ग्राफिक डिझायनिंग, पण थोडंसं व्यवस्थित सांभाळून यूट्यूबला, कारण स्कॅम पण खूप जास्त होतो यामध्ये कोर्सेस वगैरेमध्ये. त्यामुळे मॅक अरे अरेना हे सर्टिफाईड कोर्सेस आहेत, त्यामध्ये तुम्ही करू शकता, कोर्स शिकू शकता. जर तुमच्याकडे तेवढे असतील मनी वगैरे अवेलेबल किंवा सपोर्ट करणारे कोणी तर शिकू शकता. नाही जर तुम्हाला पेडमध्ये शिकायचं तर तुम्ही सिम्पल यूट्यूब ओपन करा, पाहिजे तेवढे व्हिडिओज बघा, पाहिजे तेवढे दिवस लावा आणि तुम्ही हा कोर्स पूर्ण करू शकता. ठीक आहे. तर त्यानंतर ग्राफिक डिझायनिंग हे एवढं वाढलेलं आहे बघा आजकाल. लोगो लोगोसुद्धा खूप लोकं बनवून घेतात, त्यांचे शॉपचा लोगो असतो, कसलाही लोगो तुम्हाला बनवून घेतात. फॉर एक्झाम्पल, ज्यावेळेस पेप्सीचा लोगो बनला होता त्यावेळेस तो वन मिलियन डॉलरला गेलेला. लोगो काय आहे एवढूसाच आहे, पण वन मिलियन डॉलरला तो गेला होता. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की यामध्ये करिअर नाही. आता तुम्ही इन्कम कशी करू शकता हे मी तुम्हाला सांगते. तर पहिलं तर तुम्ही जॉब करू शकता एखाद्या एजन्सीमध्ये किंवा कंपनीमध्ये, तिथे तुम्हाला ट्वेंटी टू थर्टी थाउजंडपर्यंत सॅलरी असते, पण यापेक्षा पण जास्त तुम्हाला असू शकते जर तुम्ही तुमचे स्किल्स तेवढे वाढवले तर, आणि यापेक्षा कमी असू शकते. त्यामुळे सॅलरी मी तुम्हाला एक रेंज सांगितली आहे ट्वेंटी टू थर्टी. त्यानंतर सेकंड ऑप्शन तो म्हणजे फ्रीलान्सिंग. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपवर्कवर पण सांगितलं की काम कसं करायचं, पण ते तुम्ही पार्ट टाईम करू शकता, फुल टाईम पण कोणी करतं, पण फुल टाईम स्टार्टिंगला तुम्हाला कोण मिळणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळे स्टार्टिंगला तुम्ही पार्ट टाईमच करा फ्रीलान्सिंग, त्यानंतर तुम्ही फुल टाईम करू शकता. त्यानंतर तिसरं आहे की तुम्ही बिझनेस, स्वतःचा बिझनेस म्हणजे स्वतःची एजन्सीसुद्धा ओपन करू शकता. त्यालाही काही प्रॉब्लेम नाही आहे एजन्सी ओपन करण्यासाठी, पण कसं ते पण तुम्ही शिकून घ्या आणि त्यानंतर तुम्ही एजन्सी पण स्वतःचीही टाकू शकता. ठीक आहे. तर ह्या सर्व स्किल्स होते की म्हणजे कसं करायचं ग्राफिक डिझायनिंग, कसं शिकायचं, कसं अर्निंग करायचं, कसं. आता मी असं टाकलं होतं माझ्या आणि मी माझ्या थंबनेलला असं टाकलं होतं मैत्रिणींनो की तुम्ही एक लाख रुपये कमवू शकता. पण तुम्हाला आता असं वाटत असेल की ही ट्वेंटी टू थर्टी थाउजंड कसं काय सांगत आहे, पण प्रत्येक कोणती पण गोष्ट आपण शिकतो ती आपल्या स्किल्सवरती वाढत जाते. अचानक तुम्हाला कोणी बोलणार नाही की एक लाखाची सॅलरी देतो आणि माझ्यासाठी तू हे बनव, असं होत नाही मित्र आणि मैत्रिणींनो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या स्किल्सवर तेवढं काम करावं लागेल. एकदा का तुमचे स्किल्स वाढले का एक लाख म्हणजे काहीच नाही, त्यापेक्षा जास्त पण तुम्ही कमवू शकता.
ठीक आहे, तर हा होता आजचा व्हिडिओ. आणि मला मला तुमच्याकडून एक असं सजेशन हवं आहे की माझे व्हिडिओज बहुतेक व्हॉईस, तर फ्रेंड्स माझा व्हॉईस हा थोडासा कमी येतो असं मलाही वाटतं आणि मला कमेंटसुद्धा तशी आली आहे एका ताईची. तर खरंच तुम्हाला येतो का नक्की मला सांगा आणि माझ्यासाठी एक चांगला माईक कोणता आहे हे तुम्ही नक्की मला सजेस्ट करा. तसं मी सर्च करतच आहे, पण तुम्हीसुद्धा सजेस्ट नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.